मग उचल किती.
हा हा हा.
मला बघू आज रेंज.
लई nonsense आहे तर.
तिला लावते, ते आपण तिला म्हणते मी.
होय, ते उचला नाही मग कसं ढकलते की मी.
हा. टपक की जरा खाली.
आ चला, शुभ संध्याकाळ, नमस्कार, जय हरी.
ढकलत नाही बघते त्या वजन.
तर रेंज आहे का फक्त मला सांगा पहिलं, व्यवस्थित दिसत आहे का?
पडू दे की मी.
अगं तू त्याच्या वजन जाते बघ बरं.
व्यवस्थित दिसत असलं तर सांगा.
ती उचल.
ए हर्षे, फॅन बंद कर लय गार लाग
सरकी. हा.
व्यवस्थित दिसतंय का पहिलं फक्त सांगा बरं मला.
बरं काही उचलत
आवाज येतोय का क्लिअर?
लय गार लागायला लागले गरमी.
हा, ठेव ठेव.
व्यवस्थित दिसतंय का, आवाज येतोय का क्लिअर फक्त सांगा.
फोटो काढून ते ठेव.
आज जरा रेंजचा प्रॉब्लेमच दिसतोय.
अजून कोणच नाही आलं.
हा नाही त्याला आज टायमिंग हुकला, साडेसातचा टायमिंग होता दुपारचं.
कोणच नाही आलं.
वाट वाट काय करते साक्षी?
ठीक आहे हो. झालं, चेमला हात मारा.
जेवला का? का बोट मोडलं?
नाही.
अगं मी मध्ये लावलंय तिकडलं जरा लाकूड म्हणते तसं म्हणते.
काय पोरींच चाललंय काय माहिती, नुसता कालवा करीत ती.
लाकड आता गरज नाही आता. काय केलं? हे काय ती ती चालू.
चला, आवाज दादा येतोय का बरोबर? नितीन लोणे मामा, या मामा जेवण करायला. आम्हाला इतक्या लवकर कुठलं जेवण आता शिक.
ए, लाव की गौरी, खाली लाव.
काय झालं, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे उशीर झाला आज लाईव्हला.
खाली लाव की.
कुठं खाली राहू
ते लाव.
पंजाब पाटील नमस्कार, जय हरी. पंजाब पाटील रामकृष्ण हरी माऊली, जय हरी तुम्हाला बी. आवाज क्लिअर येतोय का, दिसतंय का बरोबर, मला एवढं सांगा फक्त पहिलं.
ओ काय झाले आपलं काम चाललंय तुमच्या.
हाय नमस्कार, जय हरी.
कसलं
बघ हे काय झालंय. काय माहित तोंडावर ठेवली का?
हम्म, दिसतंय
काय केले गौरी ते?
तिथे बहिणी घातलं नाही तेवढीच केले.
का बरोबर?
कशाला नेलता?
नुसता बॅगीत घालून झालं. आज सकाळी चपटी केल्या चिकन
होय आई, आमची आई कुठे गेली? आई धावतो तुम्हाला बसली, स्वयंपाक केला आमच्या आईने.
गार लागतंय बाबा, लय गार लागतंय.
असं लोक चालले किती मळले.
उद्या
का आज मळलंय?
भीमराज तांबगडे हाय नमस्कार नमस्कार.
तुला काय झालं?
पंजाब पाटील हो, येतोय ना आवाज क्लिअर?
काय ते?
दिसतंय का पण बरोबर? बरं बरं, काय होतंय जरा थोडा रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी म्हणलं काय होतंय
चिकनाची भात झाली.
गोपी बाई येतच झाला तिला.
काय नाही अगोदर विचाराव.
म्हणते उद्या पाऊस आला तर उद्या बिडावे.
चला असू द्या.
ओके.
आणि मग पावसामुळे नाही कोण आला म्हणून नाही.
चला, दोन लाईक झाली आम्हाला, चौदा जण थेट आहेत.
पावसामुळे नाही ती गेली. असं कोणच म्हणणार नाही.
भीमराज टेमगिरे टेमगिरे राम कृष्ण हरी तुम्हाला जे हरी. हम्म.
किती बारीक आवडली
पंजाब पाटील रवी दादा तुम्ही वारीत दिसला, आवाज पण दिला.
सगळी
हो का, कुठनं आवाज दिलता आम्हाला?
खाली जाऊन बसली.
कुठून आवाज दिलता आम्हाला? काय सांगायचं आता रे, वारीत नाही काय कळत, लय प्रॉब्लेम आहे आमचा. भरत आलाय काय भरत या आता. भरत तुम्हाला आज कॉमेंट्री कॉमेंट्री विषयी बोलणार आहे भरत आज बघा.
ते म्हणतंय, तसलं गिडगिडी काढून अरे
काय ना बोलत नाही
हा
थांब की, ते तिथं आवरायचे
ते.
हा आमच्या बायडीचा भाऊ आहे तो, त्याला लय सांभाळावं लागतंय.
झाडं घ्यायचं.
काय करता? पंढरपूरमध्ये दिलता काय? बर बर बर. काय हो लक्ष आता पंढरपूरमध्ये लक्ष नसन दिलं आणि गर्दी बी लय होती त्यामुळं. ए कांतीलाल, अरे काल तू गेल्या होती, मनिक पवार म्हणले आमचे कांतीलाल काकाला बोलवा.
काय म्हणता बोल मला.
बरं मग उठ रे.
कोणचं माहित पवार?
हल्लाय झटकू दे फक्त.
इकडे ये अलीकडे, तुला धावतो मी. अगं लुंगीवाला आला, टॅन टॅन, लुंगीवाला आला, लुंगीवाला. काय बोलतो मग, काय केलं आज दिवसभर? हा
राशीनला गेलो, खत खत आणलं,
बरं, काय केलं राशीला जाऊन? खत आणलं कशाला?
बाजरीला खत घातलं, मकाला घातलं, कांद्याला टाकलं.
हा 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 अयो लय जटतोय लागा तुम्ही.
हम्म.
जेवायला.
हा, नाही स्वयंपाक नाही करायचं, स्वयंपाक आहे.
पंजाब पाटील हो येतोय ना दादा आवाज
तिथं घडी घाल.
जेवाय मग भात खाय.
क्लिअर?
अरे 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 होय.
आणि दिसतंय ना पण क्लिअर व्यवस्थित?
भगवंता हा
भगवंता पांडुरंगा कस काय?
हा हाय.
ये म्हणा इकडे जेवाय.
नको नको, ते पावसाने त्रास झालाय, दिवसभर नुसता जाम झालंय, काहीच करता येणार, इतका पाऊस आहे आज, नको नको झालंय.
नाही मग जेवलं आता जेवलं होतं रे. स्वयंपाक खाय म्हणतोय ना. म्हणजे आता जेवलं होतं ना, अजून स्वयंपाक आहे.
आज वरण भात केलंय आम्ही जेवायला सगळेजण.
बोलली की मग तिथंच खाऊ.
हम्म?
काल कस काय लावलं या?
वरण भात मस्त पैकी टाकाटक. हा
काय
कस काय लावले रेनगाडी?
बघू का रेलगाडी, कसली रेलगाडी
रेलगाडी.
रेलगाडी लावली रेलगाडी.
लावली आमच्या साक्षीने? काय केलंय, बाटलीच हातात घेत.
मीच लावलंय सगळं.
साक्षी बाटली कशाला घेतली हातात?
डस्टबिन आहे,
हा
आता मी मोबाईल लावला, इथंच बसलोय.
डस्टबिन आहे.
आलो का?
सारखी गौर आहे.
दोन्ही दृष्टी लागो तुझ्या सगळपणा.
लाव लाव लाव. हम्म.
सर गौरी
योगेश पवार हाय, नमस्कार योगेश पवार.
लाईट
झालं का जेवण? पाऊस आहे का तुमच्याकड?
अनंत जन्मीचे विसर
साक्षी साक्षी काय?
साक्षी कितवीला आहे मामा तुमची?
अगो बया, साक्षी आमची आत्ता नववीला.
मामा अण्णा आई.
कोण विचारतंय का?
अण्णा आई नमस्कार. हो का आमची आई इथं बसली हो का? हा रेखाताई म्हणत्यात मामा अण्णा आई नमस्कार, तुम्हाला बी नमस्कार.
लाईट जाते.
जेवण झालं रेखाताई तुमचं? हम्म, बघा आमचा कांतीलाल कसा असा टेपशीर बसलाय आता. काय बघा तिला कसं वाटतंय बघा आता.
अभ्यास काहीच नाही.
हम्म
नाही तर बसले असते.
घेता देवा
काय नाही, चष्मा म्हणजे मला नंबरचा भेटलाय बरं का, म्हणून मी वापरतो, तसं नाही वापरत. मला चार चार माणसं दिसतात.
मुखी नाम घेता तुला
हो, म्हणजे तुम्ही किती जण? एक दोन तीन चार, बरोबर आहे.
बरोबर.
चार चार माणसं दिसतात. हम्म.
इकडे बघ, इथे पाच.
हा, कुठं?
अगं त्याला हे करायचं नाही.
आमच्या हर्षदाच्या कपाटात काय रे बघा.
जन्माचे लागो तुझ्या
अय्यो, काय भरती कपाटात?
कपडे ठेवते या.
कपडे ठेवती होय. स्पेशल कप्प आहेत बरं का तिन्ही पुरींच.
अनंत जन्मीचे
हिचा हिचा एक कप्पा, अजून तिचा एक कप्पा, तो का ती उभा राहिलेलीचा एक कप्पा, आणि का ही हिचा एक काळ्या ड्रेसवालीचा एक कप्पा.
माझा बघ किती भार आहे. मला तीन कप्प आहेत.
हा, तिला तीन कप्प आहे, तिला सगळ्यापेक्षा जास्त कप्प लागतात.
पण एक शाळा नाही.
हा,
जेवण नाही झालं.
अयो
तुझे मुख
अरे का ताई, जेवण नाही झालं अजून. वरण भात केलाय आमच्या आईने. का आई बसली जेवायसाठी. ए आणा जेवायला, चला जेवत जेवत बोलू. ए गौरी, आणा आणा आणा, चला. काय तिला जेवण केलं?
हे जेवले बघाच.
अहो लाईटच नव्हते आम्हाला आणि त्याच्यामुळं आज लाईव्हला उशीर झाला. साडेसातचं मी तर म्हणलं आता लाईट नाही आली, आज कॅन्सलच करायचं होतं, पण तरी पण आपलं आले लाईट.
वडणी भारी वाटते वाटतं.
एक अर्धा तास ठेवायचे फक्त, जास्त नाही.
मला गेलं कोण मी म्हणून बघू एक
चला असू द्या, काय आपलं रोजचं आहे.
सविता ताईला ये म्हणा काय कालवण केलं?
ए
रेखाताई काय म्हणतात, मामा पाऊस आहे का मुंबईला?
कालवण
खूप पाऊस आहे.
भूकच नाही, मी जेवले आता. ए बा आण इकडे बाकी काला.
अहो भरपूर, आम्हाला पण पावसाने वैताग आणलाय, नको नको
झालं होते वे.
कालवण आणि ते आणलं
झालंय, काहीच करता येईना या.
झाली आता.
लय पाऊस आहे या,
टाकून
हा ना
भरपूर पाऊस, वैताग आला या पावसाने.
स्वेटर ठेवलं होतं तिने.
काय सांगायचं तुम्हाला,
स्वेटर ठेवली होती.
ए पुरी मान.
स्वेटर
भरपूर पाऊस आहे अहो रेखाताई.
स्वेटर ठेवला होता नांदी.
तू दिवसभर वैताग आला या पावसाने, नको नको झालं या.
नांदी कुठे आहे?
काय
अगं आली खरं म्हणा नाळ
काय बरं दाजी, मग कसं काय बरं आहे का? मजा आहे ना तुमची?
कधी तिला वाटलं खरंच ते
अं,
काय टेन्शन ना तुम्हाला.
टाकून दिले, राहून ठेवली.
काय ग तू?
रेखाताई तुमचं जेवण झालं?
अंबा तुझ्या नावावर
जेवण नाही झालं. बर बर. रमेश गायकवाड मामा कोपरगाव तालुक्यातून जे. अरे वा, नमस्कार तुम्हाला. मगाशीच तुला तेव्हा म्हणल्या बाहेर नेऊन फेकून आता आणलं होय.
काय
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 अंबाबाई
झटकायचं झटकायचं
जाऊ इकडं बघा आमच्या साक्षीने काय बनवले.
माझे आई ग, आवडे तुझे पाई.
बघा किती हुशार आहे पोरगी, बघा काही बनवते तिला मनाला वाटेल तसं.
अंबाबाई माझे आई ग, प्रेमान धरते तुझे पायी.
हम्म. साक्षी पण आज काळी दिसती जरा, बघू बरं साक्षी बया.
काहीतरी नको बाय तो.
मग त्याला दिसतोय का तो तिकडे?
हा?
त्याला दिसतंय का नाही?
तुझा मोबाईल गेला का तिला तर मला कसं नाही तर झाले असेल दोन.
का त्याला चार्जिंगच नाही.
थांब, मला आवाज येतोय का क्लिअर बघू दे फक्त.
नाही बोलतो.
मामा पाऊस आहे का मुंबईला? खूप पाऊस आहे मामा.
माझे आई ग,
कोपरगाव तालुक्यात जे हरी. ओके.
प्रेमाने घेत तुझे पायी.
संगीता ताई काय म्हणतात? मामा मनीषा ताईला बक्कीनं किती गाण्याचे शब्द बोलले आहे.
इकडं तिकडं लय
आवडीने तुझे पायी.
आले आता जाऊ द्या, काय करता आता काय बघा मग लोक. बघा विषय असा होतोय की आता मनीषा मोठी, आता बक्कीला बी थोडं कळायला पाहिजे, पण आता कळलं तिला काय ना ऑटोमॅटिक कळतं, फक्त थोडंसं जरा ही टाइम लागतो, नाही काय समजतं. बघा आपण किती समजून सांगितलं तरी बी काय त्यांना कळायला पाहिजे काय नाही. आणि काय होतं, आपण काय सांगायला गेलो की मलाच टाकायला येतं, त्यापेक्षा म्हणलं आपण लई सांगायचंच नाही, दमादमाने दमादमाने आपण सांगू त्यांना सगळं व्यवस्थित नाही.
ते प्लेटीत डाळ आहे चपाती आणली नाही. जर तशाच ठेवते कवा राती घातली.
दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा.
आता आमचा सप्ताह बसणार आहे किती तारखेला आहे? तीस तारखेला मंगळवारी आमचा सप्ताह असतो सावता महाराजांचा.
मंगळवारी तीस तारखेला या सप्त्यात.
मामा रामकृष्ण हरी.
लई भूक लागली.
श्रीदा जेवण झाले का मामा? नाही अजून जेवण करायचं या. कसर लोक.
ते मू खा खाली आला मोबाईल,
तरी विचार.
ते गोठाळाच आहे त्याचा
कशाचा घोटाळा?
मोबाईल.
चला आमच्या वहिनी आल्या, वहिनीच्या ओळखीत कोण आहे का कमेंट मध्ये सांगा.
बघा काकी.
ज्वारीची भाकर आणि तीन घेऊन आले बघा.
हो, अडचण ते आहे की इकडं.
बाहेर लावलंय का?
हा कोण ओळखीत आहे का आमच्या वहिनीच्या कमेंट मध्ये सांगा बरं.
होय काकी, ओळखी झाले का सांगा.
आ? लय भारी.
काय नाव आहे आमच्या वहिनीचं कमेंट मध्ये सांगा, कोण सांगतंय बघू.
ए
त्यांना माहिती आहे की.
हा आणि कांतीलाल, कांतीलालचं पण सांगा.
कोण आहे त्यांना? त्यांना नाही माहिती.
कांचना काकाचं नाव काय?
काय दिंडी होती काय तेव्हा?
रेखाताई काय म्हणतात?
रेखा ताई, अं, ते ह्याची बऱ्याची काय गो?
मामा मुलांना जर अभ्यासपेक्षा दुसऱ्या कशामध्ये त्यांना आवड असेल तर त्यांना ते करू
दिंडीतले बात आहे, त्यांच्या दिंडीतलं माणसं येतात. दिंडीतली माणसं.
काय भाजी
द्या, म्हणजे बरोबर आहे की
मटकी.
खाल्ली?
नाही? करू की आपण, नाही काय प्रॉब्लेम तसं, त्यांना जे आवड असेल
बरं, भात कधी?
चुकले केले का?
ते करायला लावू, नाही काय तसं.
नाही, भात वेळ वाढ
त्याच्यावर बस
हम्म.
काकाला त्याला सगळ्यांना.
श्रद्धा
कशाची?
श्रद्धा
मी पण बसतो.
एक किलो आणलं बाय.
पाऊस आहे का मामा तुमच्याकडे? हो
काय आहे ते बेसन आहे काय?
नाही, डाळ केली
भरपूर पाऊस आहे.
नका.
ढेकळं.
आहा.
काय
हं?
रमेश गायकवाड मामा तुमच्या शेजारी कोण पाहुणे आले आहे?
त्यांना त्यांना काय दिसते?
हे पाहुणे नाहीत आमचे चुलत भाऊ आहेत. बघा कशी जोडीने बसल्या जेवायला.
झालं का सांगू?
चुलत भाऊ आहेत ते, चुलत भाऊ.
हा मटकी
आणि तुमच्या कोणाच्या ओळखीत असलं तर मला कमेंट मध्ये सांगा.
भात लय केलाय बरं का आज.
बस बस.
चुलत भाऊ आहेत ते.
नाही ना, नाही मटकी घ्यायची, मटकी घे नाही ना.
दे की.
ए रामभाऊ तुला जेवायचं?
हे तर बाई काय बोलत नाही, काहीच नाही.
ए रामभाऊ मटकी खायची?
अहो खायची ना, तुम्ही ठेवली तर खाऊ.
प्लेट घे.
हा ठेव ना.
तिखट नाही
भाकर
त्याला होईल ना. भूकच नाही रे, भूकच नाही.
काकाला बोलत नाही, भात वाढा.
साक्षी, चल बाय जेवायला.
कोण आहेत बघा हे.
त्यांनी बघितलंच नाही तर कसं काय रे?
ही आमच्या वहिनी चुलत भाऊ या. बघा, आमच्या आईने आज वरण भात केलाय. चला हर्षदा, साक्षी, भरत मामा, अजून कोण कोण बसले जेवाय?
गौरी.
कुठे गेले?
इथं म्हणते भरत मामाला वहिनीला पिवळ्या साड्या का काय कोणास ठाऊक घेतलं ड्रेस.
गौरी. हा
हो ना, बाहेर लावाय,
हा
माझी पिवळीच आहे काल परवा दिवशी माझी
बाहेर लावाय.
कांतीलाल नाही लागा.
सरकून घेतलं होय. होय. हा.
मामा क्लिअर का बरं नाही दिसत आहे? रेंजचा प्रॉब्लेम आहे. झालं, बंद करणार आहे मी आता. किती, एक पाच मिनिटं फक्त ठेवणार आहे. क्लिअर का बरं नाही दिसत आहे? रेंजचा प्रॉब्लेम आहे. झालं, बंद करणार आहे मी आता. किती, एक पाच मिनिटं फक्त ठेवणार आहे.
काकाला वाढ भात याला.
का बरं तुम्ही ला एवढं आम्हाला लाईव्ह आज व्हायनात बरं?
आम्ही आम्हाला झाले दोघं
का बरं लाईक व्हायना? सहाच लाईक झाले का बरं?
साडेआठ.
मी करत
गौरी थोडी जाड
मग करायची ती एक भाकर.
थोडी
हे भाकर आहे तुला, जर भाकर तुला.
कटाळाच बस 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 लय झालं.
तर काय माग खूप चालू ते ती गौरी भात दे की मला.
ह्यात लगेच
सर इकडे मला दे.
दिलाय की. कशाच वरण आहे गं?
मला दे प्लेट
<laughs>
मुगाच्या डाळीचं.
मी आणली दोन गौरे.
होय.
काय म्हणतोय
काही धुलेलं नव्हतं का?
नाही, तुरीच्या नाही.
होते की पण तुला घेणार तुझं.
हम्म, मामा तुमच्या शेजारी कोण पाहुणे आहेत?
दाखव की प्लेट.
ते आपले चुलत भावंते आहेत. धनश्री काय म्हणतात? गवळण होऊन द्या मामा एक. अरे वा.
तिला ओळखतात मग ती तेव्हाच बोलते ती.
हा कांतीलाल गवळण म्हण एक.
त्यांनी का बघितलं
आता जेवायला
बघितलं असतं मग फोन मध्ये ओळखी
जेवण
सुरत मामा क्लिअर बरं नाही दिसत आहे.
देतात का नाही?
एका बसले जेवण करा मामा, मी पण जेवण करतो, लाईक करून जाते.
अयो.
काय
अरे वा, धन्यवाद रेखाताई. जेवण करायचं करायचं काय माहिती आता वाढलंय का.
काय त्यांनी बघ बघितलं का मी?
आज बी वरण भात बायडी असतो रोज वरण भात आहे आता आम्हाला. आता काय सुट्टी नाही.
ए, ही मटकीची भाजी भाकर खा तर.
थोडे खाणार आहे मटकी.
तुला बी थोडी मला बी थोडी मटकी.
हं?
मस्त यायची.
हम्म. छान आहे.
हे द्या त्यांना वरण तेवढं त्यांना दे की काय केलं त्यांना.
अरे काय देते देते. काय आता घेते की.
निघतंय काय बघ.
मला दे ना डाळ हलवून दे का.
शिगडे काय इथं ठेवली का?
शेगडी नाही ती स्टँड आहे.
आज लाईट नसल्यामुळे उशीर झाला लाईव्हला आणि रेंजचा बी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जाऊ दे आता काय. मनिक पवार आले बघा, आले का आमची झोप मोडायला?
ठेवायचं कडे.
बघा ही लुंगीवाला आला बघा तुमचा जोडीदार मनिक पवार, तुमचा जोडीदार आहे खास.
मी बी रोज लगेच झालं.
काल बोलले कुठे गेले आमचे जोडीदार?
गौरी डाळ दे की.
काल लक्ष्मी इथं नाव ठेवते ते.
आज वरण नाही आले.
मी कसं दाजी.
वरण
हा काय
अर्ध्याची गाणी म्हणा गेलो काल.
वरण म्हण तुला.
आजी ह्या दोघांनी आहे का तुमचे जोडीदार बरोबर?
चांगला
दुसऱ्या दारात.
नाही निघायला जायचं.
काय अडचण? तुला घ्यायचं का मटकी? मटकी हातच घ्यावा माझ्यावर.
तुला दे, मला दे उलटी.
तिखट नाही आजी भात आमची.
तुला दे.
किती केलाय आजीने भात वरण तेवढं केलं. किती केलाय भात?
मी लय ओतून द्यावं लागतं.
केला म्हणजे किती केलाय काय आता?
आले झोप मोडायला, झोप मोडायला आले बघा.
खावा
हम्म? बोल
ते बोलतोय.
तुमच्या मोबाईल मध्ये बघा, व्हिडिओ कॉल केल्यावर दिसत.
मामा म्हणा की मग एक गवळण जेवण करायच्या आधी. अगो बया, श्रद्धा ताई म्हणत्यात गवळण मला एक मंडळ कांची
कोणची आहे?
जेवत आहेत किंवा कसं म्हणताय?
हा हा, नुसतं तेवढं तर मग.
हा, कोणची म्हणाल? कोणची म्हणाल?
ठेवू दे.
हो, दोन दिवस खा तेवढा.
जीव काही
भात घे तुला भाकर वरण.
आणि भात वरण खायचंय तुम्हाला?
मनीष पवार जोडीदार मना म्हणायला लावा.
हा मग घेऊन खायचे वरण.
काय म्हणायला हो जोडीदाराला?
मला मटकी चपाती लई झाली.
हम्म, तेवढं तर वाया बसली खायची कवा?
हम्म खाते.
काय खाते की.
अलीकडे ताट भात टाकावं टाकल्या हाताने.
ती पळी ना वाकडी हलवला नाही दोघं.
चाललं जेवण, या जेवायला सगळीजण मस्तपैकी.
भात जास्त झाला वरण.
वरणाचं सार आहे.
लाईक कबर वाढा नाहीत आज.
काल भात कमी होता.
म्हण
आज गट केलं काय
म्हण.
थोडं.
जेवत दिसते की ना?
हा म्हण
झालं.
जेवत की.
म्हण.
घेऊन दे.
पाणी प्या, नारळात गज गुंतल.
आ,
दे भात.
उलटा ना उलटोय.
उलट्या भात टाकला.
अहो ते वळून अगं पहिले येतं की.
त्यांनी ऐकली का पहिली गवळण मी म्हणलेली ती? हा, गवळण मथुरा निघाली, मग दुसरी म्हणावं लागेल.
तीच.
तीच वय.
ही
होते.
कोणची म्हणा म्हणजे नाही का?
तू कोणती काय असं?
अरे ते
अगं मीठ टाकले हरच्या मिरची होत. बारीक करते का मिरची?
भाऊ
काय घेते?
तू म्हणा ना.
म्हणा म्हणा, आम्ही जेवतो तो.
योगेश पवार मामा जेवण झालं का? जेवणच चाललंय जेवायला.
भात वाढते का?
हा आदरी धरुनी आदरी धरुनी आदरी धरुनी वेणू वाजविला कुणी नेनू वेणू वाजविला कुणी नेनू वेणू वाजविला कुणी
हा
भीती वाटते का?
नेनू. आदरी धरुनी आदरी धरुनी आदरी धरुनी वेणू वाजविला कुणी नेनू
थोडस लावून बघा की त्याचा आवाज जाईल त्यात. त्यातला आवाज जाईल त्याच्यात.
नाही ना, तसं नाही.
वेणू वाजविला कुणी नेनू.
हे नाही
का ते बी बोलतच आहे की.
हा प्रताप
ह्यात जातोय आवाज. हे काय ह्याच्यावर फक्त दिसायला का आवाज यायला?
प्रताप काळी तो वनमाळी
हा
स्पष्ट आवाज येतो ना, हे पण असं ऐकून
प्रताप काळी तो वनमाळी घेऊन जातो धेनू घेऊन जातो धेनू वाजविला कुणी नेनू वेणू वाजविला कुणी नेनू वेणू वाजविला कुणी नेनू.
नका नका बाय भात खाते.
हा उभी मी राहे वाट मी पाहे उभी मी राहे वाट मी पाहे
ह्याच्यात बोल, कानात घाल.
कवा भेटेल मम कानू कवा भेटेल मम कानू वाजविला कुणी नेनू वेणू वाजविला कुणी नेनू वेणू वाजविला कुणी नेनू.
गळ्यात
काहीच म्हणणं नाही आता.
हम्म
जाताय काय?
एका जनार्दनी वाजविला वेणू एका जनार्दनी वाजविला वेणू मन माझे झाले तलेनू मन माझे झाले तलेनू
डाळ पोळी भेटली.
सिनेमाचं गाणं म्हणा म्हणतोय या.
वाजविला कुणी वेणू. कोण म्हणजे
नको गवळण नको म्हणतोय, सिनेमाचं गाणं,
असं
आता
सिनेमाचं गाणं.
घसा बसला त्यांना मला इंडीत जाऊन गाणी ती म्हणून आवाज चांगला येत नाही.
थोडं द्यायलाय. ही गोष्ट आहे माझं, ते गोष्ट केलं तिकडे. मला बाबा ते बाबा दुसरा बाबा ते तिखट लागलं मग केला मग जरा चटणी टाकते.
<laughs>
डाळ दे.
भात आणि तुझ्या
दोघांना भात दे.
बा चला असू द्या,
घसा बसलाय मला माझा.
या जेवायला सगळेजण आता मस्त पैकी. हम्म
मस्त झाली मस्त.
चाललं जेवण आमचं, या जेवायला मस्त पैकी आता.
कोणत्या गावची कोण रे?
रमेश गायकवाड मामा तुमचा भाऊ भजनी आहे का?
बसलो काय
छान गवळण म्हणतात. हो त्याला लय नाद आहे, दिंडीमध्ये तो असतो गवळण म्हणायला
लय मस्त भारी केली हं.
लय नाद आहे त्याला गवळण म्हणायचा लय.
भाताची
<laughs>
घे घे, बस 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 बस.
तुला दे.
योगेश पवार, जेवण झालं का? हो दादा, जेवणच चाललंय, या जेवण करायला.
घेतलं मला हाय जाय.
वरणाच भारी झालता.
<laughs> लय नाद आहे त्याला गवळण म्हणायचा लय.
दिसाना अंधारात लाईट गेली, पाणी पिकलं वाटात काय दिसलं.
जाते ग माहेराला.
आज काय लाईक वाढा ना बरं का बरं. योगेश पवार मामा तुमचे भाऊ छान गवळण म्हणतात.
आपल्या बघत कालवा.
हो रमेश भाऊ, गवळण लय आवडते त्यांना म्हणायला. मनिक पवार काय म्हणतात? दादा कोंडकेचं गाणं म्हणा. तुम्ही तिकडून आम्हाला गोळ्या घाला, आम्ही म्हणतो बरोबर. <laughs>
पाणी आणलं जातं.
गाणी येते तर दादा कोणते.
भरत मामाला येत असेल की गाणी.
हा.
आमच्या भरत मामाचं एक गाणं ऐकायचं का तुम्हाला?
मला येत दादा कोणते गाणं?
हा भरत म्हण रे गाणं.
नाही.
लय भारी येतं त्याला गाणी.
मला नाही.
हा भरत भरत म्हण रे गाणं.
तुमच्या पोरांना सगळं माहिती.
गाळ देते.
हा म्हण. हा भरत म्हण रे गाणं.
मला मला नाही दाजी गाणं नाही.
हा म्हण. हा म्हण गौरी बर म्हण.
मगाची मगाची शायरी काय होत नाही,
गौरी म्हणते.
हा म्हण.
हा, शायरी म्हण.
काय होतं?
मीठ दे का?
जो दिल में धडकन नाही. हा, म्हण म्हण तेवढंच म्हण.
भात दे की अजून.
भाकरी भाकरी खाल्ली का?
फक्त मला ते कोण सांगा.
नाही तसं म्हणणार.
अंकिता ताई नमस्कार.
पिक्चरचं कुठे येतं गाणं?
जय हरी तुम्हाला.
हिरवी मिरची नाही टाकली.
तुकाराम, मी एक गवळण म्हणतो ऐका.
हा, टाकली वरणात.
हा म्हणा.
काय लिहून पाठवा.
म्हणा एक गवळण तुम्ही.
बरं मामा म्हण.
कोण? ते पिक्चर हिंदी गाणं म्हणायला होती ती.
मग म्हणजे हिंदी येत आहे तर
म्हणजे येतं त्याला सगळं. म्हण की काय होतंय.
तुझी भाषा तर बोल की रे आता.
आम्हाला लाईक का वाढा ना दोस्तांनो? दहाच लाईक झाले आताशी.
अहो, ते जेवत असते ना हो.
पाणी दे की.
अगं ते कोणाकडे तरी जरा कोणा दिसा नाही.
जय हरी मामा नमस्कार.
दिदी मग बिनसारा संपलं.
बरंच दिसा नाही होय.
कशी वाटली मग गवळण म्हणलीच नाही तर कसं.
<laughs> म्हणलं की एक नंबर.
पाणी द्या.
अरे कसा बसलाय काय करून चांगलं तुला?
बाटली झोपू नका आता.
जाऊन दे आमच्या आईला बाई थोडं. बघा गौरी साक्षी कशी बुक केल्यात, कना कना खात्यात, कोणाचा विचार सुद्धा करे नाहीत.
त्याला पुढं बसवलं.
मी दादा कोंडकेचं गाणं म्हणतो, तुम्ही जेवण ऐका. बर म्हणा मनिक पवार म्हणा.
आम्हाला ऐकू द्या.
हम्म हम्म साक्षीला लोड आलाय आता.
विचार करा सगळे जेवतात. चालू कुठे गेला?
मला विचार करायला.
कुठे म्हणतोय?
हम्म.
कुठे म्हणले ऐकू नाही कसं काय?
हम्म.
ती मग दिस बोलत्या, ती लिहत्यात, नुसतं लिहून देतात मोबाईलवर.
असं आहे बाई.
वाचा तुम्ही.
नाही देत.
त्यांना नाही दिसणार.
नाही दिसणार, चष्मा वगैरे नाही दिसत.
चष्मा.
एक ते काय कुठली नाही सगळं.
कुठली होता?
वाचायला येत नाही.
चला, धनश्री ताई आल्या नाहीत अजून.
त्याच्या फॅनवर नक्षी काढल्या.
अजून कोण आलं नाही बघा.
बाकी फॅनवर नक्षी लिहिली काढली.
अंजली ताई नाही आल्या का बरं? मग आम्हाला उशीर झाल्यामुळं काय स्वयंपाकाला आला गुत्त्या काय?
किती बारीक होत या. मग मी.
मनीष पवार, लाईव्ह चालू असल्यामुळं फोन नाही उचलता येत. थोड्या वेळाने करतो तुम्हाला.
ह्यात काय झालं?
झालं फक्त थोडस.
त्या दिवशी.